आणि बघा मी लसूण जे लावला होता ना आपला, त्या लसणाकडे आलेली. आणि किती दिवस झाले, एक पाच दिवसच झाले असते मला वाटतं वाटते हां, पाच ते सहा दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्येच आपला लसूण तुम्हाला दाखवते. आणि हे पावसामुळे ना चांग एकदम लवकर आलेलं आहे. तुम्हाला लसूण दाखवते कशा पद्धतीने आपला लसूण उगवलेला आहे. अजून थोडा लावायचा, अजून तर ते लावायचाच राहिलेला आहे. दुसऱ्या कामानेच आपल्याला वेळ भेटला नाही. असं होतं, एक तर ते काम हातातून बाजूला हे झालं आणि तिथून गेलं ना, होतच नाही करायचं. कितीही करायचा प्रयत्न केला ना आपण तरी पण हे होत नाही. उन्हामुळे तुम्हाला तिकडून दिसलं नसतं, इथून दाखवते तुम्हाला लसूण आपला कसा उगवला आहे ते. हे बघा, अजून असा उगवलेला आहे. तर थोडासा अजून अर्धा किलो लावायचा आहे, ला लावायचा राहूनच गेला. हे एकदा इथून गेलं की म्हणजे जे हा काम हातातून बाजूला झालं की त्याला हातच लागत नाही, डबल बराच वेळ जातो त्याच्यामध्ये हे करायचं म्हणलं की. आता आठ दिवस झाले तर म्हणजे काढताना पण ते काय होतं, आठ दिवस लेट येतं. तर बघा एकदम चांगला आपला लसूण उगवलेला आहे. तर अजून थोडा अजून दोन चार दिवसांनी ना ह्याला थोडंसं खत टाकणार आहोत आपण. कुणी कुणी ना सारा ओरडा कीच अगोदर खत टाकतं आणि नंतर मग लसूण लावतात, तसं पण जमतं. पण लगे लगे पाणी म्हणलं सोडणं व्हायचं नाही आपल्याला, होते नाही होते तसं नको हे करायला, अगोदर लावून काढू आणि नंतर मग हे करू, खत टाकू आपण उगवल्यानंतर. मी नाही तसं केलेलं. हे बघा आराम चालला एकदम मस्त. आणि दोन दिवस ना इतका पाऊस झाला, काल तर इतका पाऊस झाला ना आपल्याला, भरपूर पाऊस झाला. एक तासभर आहे ना दन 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 आणि पाणी झालं, इतका पाऊस झाला आपल्याला. ही जी बोर आहे ना आपली, रस्त्यावरच जायचं याच्या इकडून उस इकडून उस आपल्याला जायच्या याच्या रस्त्यावरच आहे. त्यामुळे जाताना येताना दोन चार दोन चार तरी खायला भेटतेच भेटतात आपल्याला. आणि आज तर तुम्हाला दाखवते हे बोरं किती पडलेले आहेत खाली, तर हिरवे पण. आणि हे सगळं पक्ष्यांचं काम आहे, ह्या पाखरांचं, पाखरांनी पाडलेली बोरं तुम्हाला दाखवते. बघा इतके बोरं पाडलेत आहे का नाही, कशाला राहतील हे. जाता येता जाता येता दोन चार दोन चार तरी खायला भेटतातच आपल्याला, किती नाही म्हणलं तरी. जवळजवळ तीन चार दिवस झालं राजमाकडं ना ज्वारीकडं आपण गेलेलो नव्हतो, तिकडं पण जाऊन येऊत. आणि बघा आपला राजमा डुबायचंय डुबायचंय वापसालाच आहे ना पाऊस. काल तर चांगला झाला, त्याच्या पा कालच्या पावसाने तर दोन दिवस अजून वापसालाच येत नाही. नाही आला तर आला तर मग अजून चार दिवस लांबतच चाललंय. आणि डुबायच्या ह्याच्यामध्ये आलेलं आहे, किती गवत आलंय. आणि जितकं डुबायला वेळ लागन तितकं बायका आपल्याला जास्त लागणार आहेत खुरपण्यासाठी, कारण तणच त्याच्यामध्ये तितकं आलंय. आणि ह्या रानाला आहे ना म्हणजे थोडेसे बदलाबदली झालेली ह्या रानाची. अगोदर तिकडं होतं ऊसाचं आहे ना ते आपलं, हे आमच्या चुलत सासऱ्यांचं होतं, पण ते ठेके लावून म्हणतात ना त्या पद्धतीचं घेतलेलं आहे. ह्या रानाला शेणखताचं कसलंच हे नाही. तर आता राजमा निघल्याबरोबर जेवढं आपल्या उकंड्यात जेवढं शेणखत निघन शेण तेवढं सगळं ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. शेणखतामुळे ना रान भुसभुशीत येतं, चिकटपणा रानाला राहत नाही कसलाच. तर आपलं जेवढं निघणार आहे ना शेणखत कितीही निघू सगळं एकदाच ह्याच्यामध्ये टाकून देणार आहोत आपण. आणि ह्याच्यामध्ये गवत बघा किती आलं आहे, खुरपायचं तर नाकी नऊ यायचंच काम आहे, किती बाया लागतात मला सांगता येत नाही. राजमा एकदम डुबण्याच्या हक्कात चाललेला आहे आपला आता. हे बघा डांबे डवके डांबे डवके गवताचे कसले आले, तर अशा पद्धतीचा आपला राजमा आलेला आहे. ज्वारी बघा अशी आपली ज्वारी आहे, एक दीड एकर आपली ही ज्वारी अशा पद्धतीने ज्वारी पण आपली आलेली. हिला पा हिला पण पेरल्यानंतर पाणी सोडायचं होतं पण नाही, गरज लागली नाही. पावसाने चांगलं केलं, चांगलं पण केलं आणि काही म्हणजे चांगले पण हे कसं आहे ह्याच्यामध्ये थोडेसे असे पिकावर असला राजमा हे असेल ना, म्हणजे आपल्याला आज महागास म्हणजे थोडासा उशिरा पेरला त्याच्यामुळे नाही, पण काही काहींचा ना फुलात आहे आणि फुलात आलेला राजमा फुलं शेंगा लागलेला आहे ना, असल्या आबाळाने पावसाने त्याच्यावर इग्न पडतं असं होतं. तर नुकसान पण आहे चांगलं पण आहे, दोन्ही पण. ज्यांचे चांगले आलेले ते शेंगा हे लागलेले आहेत ना त्याच्यावर ह्या आबाळाने ह्यांनी इग्न पडतं. तर अशी आपली ज्वारी आहे बघा. इथं रोडच्या कडेला आहे ना एक तासभर झालं शेळ्या सोडल्यात आहे, एक तास झालं बरोबर. तर इकडं अशा फिरून आहेत ना खात्यात ते तरवटा ते आहेत ना, तर त्याचं सगळं खात्यात आहे बघा. तरवटा पण खाल्ला आहे आज त्यांनी ना, इतकं सगळं म्हणजे सोडल्या बरोबर आहे ना, नुसतं तरवटाच खा तरवट्यावरच पडल्यात आहे, तरवटाच खात्यात आहे. तर एक तासामध्ये जगून निघल्या, म्हणजे घराच्या अंतरापासून जवळच आहे इथं. तर घरी होते मी तरी पण हे केलं, पण बघत होत्या थोडंसं बाहेर असलं तरच थांबत होत्या, नाही दिसलं की लगेच घराकडे पळायची त्यांची तयारी होती. शेळ्यांना आहे ना माणूस जवळ लागतं, अशाही करत नाहीत, भे भेकर म्हणजे अशा भेटतात त्या हे करायला सवय आहे त्यांना सारखी तिथली तिथलीच, त्याच्यामुळे ना हे करतात. आता जगून ती तर रोडला उभा आहे, घराकडे निघायची तयारी तिची. बघा इथंच आहे, इथून इतक्यातच अंतर आहे जवळच, त्याच्यामुळं त्या बघत होत्या आणि बघून बघून त्यांचं खायचं चालू होतं, आहे का इथं आहे का कोणीतरी म्हणून. आता ह्यांना घेऊन जाऊ घरी.